नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलमधून अगदी एक मिनिटात रेशन कार्ड डाउनलोड करू शकता. सरकारने आता नवीन डिजिटल रेशन कार्ड काढलेलं आहे. हे रेशन कार्ड कशा पद्धतीने डाउनलोड करायचं हे आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग जरा वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा प्ले स्टोअरला यायचे. प्ले स्टोअरला आल्यानंतर इथे सर्च ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर इथे सर्च करायचे मेरा राशन. अशा पद्धतीने सर्च केल्यानंतर या ऑप्शनवर क्लिक करायचे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही मेरा राशन टू पॉईंट झिरो या ऑप्शनवर हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने डाउनलोड केल्यानंतर इथे ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करून गेल्यानंतर इथे परमिशन द्यायची. त्यानंतर अशा पद्धतीने ॲप ओपन होऊन जाईल. ओपन केल्यानंतर इथे लँग्वेज सिलेक्ट करायचे. त्यानंतर इथे नेक्स्ट करायचे. नेक्स्ट केल्यानंतर इथे गेट स्टार्ट या ऑप्शनवर क्लिक करायचे. त्यानंतर बेनिफिशियल युजर या ऑप्शनवर ठेवायचे. त्यानंतर इथे आपला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आधार नंबर टाकून घेतल्यानंतर इथे चौकोनामध्ये जो काही कॅप्चा दिसत आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टाकून घेतल्यानंतर log in with O T P या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ओ टी पी टाकून घेतल्यानंतर व्हेरीफाय ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. बघू शकता इथे O T P verify successful झालेला आहे. त्यानंतर ओके करायचं आहे. त्यानंतर इथे एम पिन क्रिएट करून घ्यायचं आहे. त्यासाठी क्रिएट नाव या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला एम पिन क्रिएट करून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे नेक्स्ट करायचं आहे. पुन्हा जो काही आपण पिन टाकलेला होता तो पुन्हा इथे टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टाकून घेतल्यानंतर क्रिएट एम पिन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर बघू शकता इथे your M PIN code has been save, म्हणजे या ठिकाणी तुमचा जो काही पिन आहे तो सेव्ह होऊन राहणार आहे. अशा पद्धतीने इथे परमिशन देऊन घ्यायची. परमिशन दिल्यानंतर इथे आपलं जे काही लोकेशन जर ऑफ असेल तर ते चालू करून द्यायचे. अशा पद्धतीने इथे स्किप करायचे. स्किप केल्यानंतर इथे बघू शकता तुम्ही तुमचं जे काही डिजिटल रेशन कार्ड आहे ते या ठिकाणी तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर इथे बघू शकता मॅनेज फॅमिली डिटेल, म्हणजे तुमच्या रेशन कार्डमध्ये किती मेंबर आहेत ते या ठिकाणी दिसून जातील. त्यानंतर तुम्ही जर नवीन रेशन कार्डसाठी अप्लाय केलेला असेल तर ते आपलं रेशन कार्ड तुम्ही या ठिकाणाहून ट्रॅक करू शकता.
त्यानंतर हे जे काय डिजिटल रेशन कार्ड आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, हे डाउनलोड कसं करायचं हे आपण बघूया. त्यानंतर इथे दिसत असेल, इथे या ठिकाणी डाउनलोडचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही डिजिटल रेशन कार्ड आहे ते पी डी एफच्या स्वरूपात या ठिकाणी डाउनलोड होऊन येणार आहे. तर बघू शकता तुम्ही, तुमची जी काही फॅमिलीमध्ये जेवढे मेंबर असतील तेवढे या ठिकाणी दिसून जातील. तसेच तुमचा जो काही रेशन कार्डचा नंब नंबर आहे तो पण या ठिकाणी दिसून जाईल. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.